हाय फ्रेंड्स, तर सर्वप्रथम तुम्हाला दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही गेलेलो होतो दत्त मंदिरात सानपाडा येथे. तर हे खूप छान असं मंदिर होतं आणि मंदिराचा जो एरिया होता एका साईडचा, त्यातच ते उंबराचं झाड देखील असंच वर गेलेलं. तर मी ते देखील हे केलेलं आहे. तर इथं लाईन लेडीजसाठी होती आणि दुसऱ्या साईडला लाईन ही जेंट्ससाठी होती. तर गर्दी काय एवढी नव्हती, कारण आम्ही दुपारचं गेलेलो होतो. संध्याकाळचं खूप गर्दी असते. आणि खूप छान असं दर्शन झालं. दर्शनासाठी मी इथं नारळ, अगरबत्ती आणि फुलं घेतलेली होती दत्तासाठी. बघू शकता. तर इथं बाकीची पण मंदिरं होती. बाकीच्या साईडला प्रत्येक देवाची मंदिरं होती. असं नव्हतं की फक्त दत्ताचंच होतं, पूर्ण होती. आणि गर्दी पण होती बऱ्यापैकी, एवढी नव्हती पण बऱ्यापैकी होती. लास्ट टाईम आम्ही संध्याकाळचं गेलेलो होतो, तर आम्हाला म्हणावं तसं दर्शन भेटलेलं नव्हतं, कारण प्रचंड प्रचंड प्रमाणात अशी गर्दी होती. त्यासाठी बघा, हेच ते झाड आहे जे दत्ताचं आणि उंबराचं एक वेगळंच हे आहे. तर तेच झाड आहे जे पूर्ण वरती गेलेलं आहे आणि बांधकाम त्याच्या साईडनंच केलेलं आहे. तर इथं दर्शन वगैरे घेतलं. इकडे बघू शकता, हा हे मंदिर आहे. खूप मोठा असा एरिया आहे आणि शॉपिंगची वगैरे पण दुकानं होती. तर लेडीज म्हटलं तर कुठं शॉपिंग करत नाही, जिथं जाईल तिथं काही ना काहीतरी घेतच राहतात. माझं दर्शन झालेलं होतं आणि मी बाहेरच्या साईडला आलेली होती. तर म्हटलं बघूया तोपर्यंत कुठं काही हे होते का. तर इथं खाऊचं विचारलं. लहान मुलं म्हटलं तर त्यांना पहिले आवड असते ती खाऊचीच. तर इथं मग ते रेवडी वगैरे घेतली आणि जे पांढरं असतं त्याला काहीतरी बोलतात, मला एवढं नक्की आठवत नाही, ते देखील घेतलं. आणि इथं पुस्तकं होती. ती पुस्तकं म्हणजे प्रत्येक सणाचं महत्त्व सांगणारी अशी होती. ते देखील ते पुस्तकाचं महत्त्व सांगत होतं, ते झालं. आणि मुलींना खायचं होतं आईस्क्रीम, तर आम्ही इथंच आलेलो, त्याच्याच बाजूला आईस्क्रीमचं होतं. तर मी हे कोनवाला आईस्क्रीम घेतलेलं होतं आणि मग ते खाल्लं, कारण ऊन भरपूर प्रमाणात लागत होतं आणि ऊन लागल्यामुळं काहीतरी खावं प्यावं हे वाटतंच. आणि तिथून आम्ही मग आलो बाहेर आणि मग इथं मला ते आर्टिफिशियल वेणा वगैरे दिसल्या, गुलाबाची फुलं खूप छान अशी दिसत होती. तर मी त्या काकांना विचारत होते हे कितीला आहे, छोटं मोठं प्रत्येक वेगळं प्राईज होतं, पण हे गुलाब छोटं आणि मोठं दोन्ही 10-10लाच एक होती. त्यांना बोलत होते मी बार्गेनिंग करून की 15ला द्या, पण ते बोलले नाही परवडत नाही मला, किती घेतली तरी ते 10ला एकच बसणार, असं त्यांचं आणि माझं बोलणं चालू होतं.
तर मी फायनली रेड आणि व्हाईट कलरची अशी दोन गुलाबाची फुलं घेतलेली होती आणि वेणी देखील बघत होती. वेण्यांची प्राईस वेगळी होती, 30, 50, 120 आणि ते एक वेगळं एक ह्याच्यात होतं, ते 20वालं होतं. तर हे दाखवली होती ते 120वाली होती, काकांनी दाखवलेली. ते बोलत होते मल्टी कलर आहे, पण म्हटलं नको, खूपच ते कसं तरी दिसत होतं, मला आवडलं नाही. तर मी तर छोट्यामध्ये आहे ती बघत होती. खूप अशी बघितली आणि त्यांना विचारलं, काका गुगल पे आहे का? तर काका बोलले नाही, मला समजत नाही गुगल पेचं, तर मी गुगल पे काही वापरत नाही, मी डायरेक्ट कॅशच घेतो. पण माझ्याकडे तर कॅश नव्हतीच, मग काय करायचं? वेणी तर आर्टिफिशियलवाली आवडलेली होती, रेड कलरची 50वाली. बाजूला विचारलं तर बाजूला बोलले की आम्ही अशी कॅश देणार नाही गुगल पे ट्रान्सफर केल्यावर. मग काकांना पण थोडंसं वाईट वाटलं होतं. तर मग म्हटलं दुसऱ्या ठिकाणी परत गेलो आणि त्या शॉपवरती विचारलं गुगल पेचं, तर त्यांनी आम्हाला गुगल पे दिलेलं होतं. मग मी ती परत वेणी घेतली आणि मग काका म्हणले बरं झालं इकडं तरी चाललं. तर मग दुसऱ्या साईडला आलो परत. हे बाकीचे डेकोरेटिव्हची फुलं वगैरे होती, खूप छान अशी होती. काही ठिकाणी तर गुगल पे चालतच नव्हता, तर म्हटलं जाऊ देत. आणि नंतर मग ते दुसऱ्या साईडला बघितलं, ते पैंजण टाईप पण वेणीत होतं हे करायचं. आणि मग हे बाकीचे होते ते ज्या दाराला आपण तोरण वगैरे लटकवतो किंवा ते साईडला ते देखील होतं. आणि हे मुलांचं चाललेलं हे घ्यायचं, पण 2-3 वेळा घेतलेलं आणि घरी आलं की ते फाटलेलंच होतं एका साईडनं, आपटलं की ते पूर्ण वेस्टच गेलं. तर त्यासाठी मी हे काही घेतलेलं नव्हतं. त्यांना म्हटलं दुसरं जे काय आहे ते घ्या, पण ते घेऊ नका. आणि बाकीची ऑलरेडी खेळणी सगळी घरात होती, त्यामुळे घ्यायचा असा प्रश्न एवढा आलाच नाही. इथं पडदं वगैरे होते आणि इथं ते बटरफ्लाय बघत होते, पण ते बोलत होते 50ला आहे, तर म्हटलं नको, 4च होती म्हणून ती काही घेतलेली नव्हती. तर अशा प्रकारे आम्ही दर्शन घेतलं आणि शॉपिंग झाली. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.